नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, सरकारकडून पेन्शनधारकांना आनंदाची भेट. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्र सरकारने देशातील कोट्यवधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की एकदा निश्चित करण्यात आलेली पेन्शन किंवा कुटुंब पेन्शन केवळ लेखनात किंवा गणनेत स्पष्ट त्रुटी आढळल्याशिवाय कमी केली जाणार नाही. ही नवी तरतूद कर्मचारी, लोकतक्रार आणि पेन्शन मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन आणि पेन्शनभोगी कल्याण विभागाने 30 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केली आहे. नव्या नियमानुसार जर कोणत्याही पेन्शनमध्ये किंवा कुटुंब पेन्शनमध्ये 2 वर्षानंतर काही चूक आढळली तर ती दुरुस्त करण्यापूर्वी DOPPWकडून लेखी मंजुरी घेणे बंधनकारक राहील. विभागाने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की एकदा पेन्शन अंतिम स्वरूपात मंजूर झाल्यानंतर किंवा CCS pension rules 2021च्या नियम 66नुसार सुधारित झाल्यानंतर केवळ क्लेरिकल चूक आढळल्यास ती पेन्शनधारकांच्या तोट्याच्या दृष्टीने बदलली जाऊ शकते. विभागाने पुढे स्पष्ट केले आहे की जर ही चूक पेन्शन निश्चित झाल्यानंतर 2 वर्षांहून अधिक काळानंतर आढळली तर ती DOPPWच्या परवानगीशिवाय त्या पेन्शनमध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. पूर्वी अनेक वेळा निवृत्तीनंतर अनेक वर्षांनीही विभाग गणनेतील त्रुटीचे कारण देत पेन्शन कमी करत असे किंवा वसुलीचे आदेश पाठवत असे. आता ही पद्धत पूर्णपणे थांबवली जाणार आहे.